नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी साधी सिंपल अशी व्हेज थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर मी भात बनवायला ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर गॅसवर पातेलं ठेवून मसूरची आमटी बनवून घेणार आहे. तर इथे मी भाज्या काढून घेतलेल्या आहेत आणि एक कांदा चिरून घेते. कांदा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेते. दोन हिरवी मिरची तीसुद्धा मध्ये चिरून घ्यायची आहेत. टोपामध्ये तेल घालून राई आणि जिरं घालून घ्यायचं. अर्धा चमचा राई घातली आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. राई जिरं घातल्यानंतर चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि थोडं हिंग घालायचं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो. कांदा चांगला परतून घेतला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली, तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद पावडर, हे सर्व मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. आणि मी इथे एक वाटी मसूरची डाळ धुवून घेतलेली होती ती घालून घेते. डाळ घातल्यानंतर आपल्याला जेवढी डाळ पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मी इथे तीन वाटी पाणी घातलेलं आहे. डाळ शिजल्यानंतर डाळीमध्ये कोकम घालून घ्यायचं. कोकमने डाळीला खूपच छान चव येते. आणि त्यानंतर एक दोन मिनटं उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. ही आपली मसूरची डाळ बनून तयार आहे. आता आपण भाजी बनवूयात. मी इथे लांबडी वांगी घेतली आहेत, ती उभी चिरून घेते. लांबडी वांगी उभी चिरून घ्यायची आणि मध्ये त्याला उभ्या उभ्या अशा चिरा द्यायच्या.
इकडे भातसुद्धा बनलेला आहे. तर भातामध्ये मी कावळीता फिरवून घेते आणि आणि भातावरती झाकण ठेवायचं. सर्व वांगी मी चिरून घेतलेली आहेत. वरून मी थोडं मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर लाल तिखट घालायचं, हळदी पावडर घालायची, थोडीशी धणे पावडर घालायची आणि एक ते दीड चमचा चण्याचं पीठ घालायचं आणि हे सर्व वांग्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि पाच मिनटं वांगी तशीच ठेवून द्यायची. वांग्यांना मी पीठ मसाले वगैरे लावून घेतले आणि त्यानंतर फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि फ्राय पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कढीपत्ता थोडा तडतडला की त्याच्यामध्ये वांगी सोडायची आणि अगदी दोन ते तीन मिनटं ही फ्राय करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने जर आपण वांग्याची भाजी केली तर ती खूपच टेस्टी बनते. झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं एक साईडनी वांगी छान सेकून घ्यायची आणि पलटी करायची. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एखादा मिनिट सेकू द्यायची आणि ही सर्व वांगी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ बघू शकता. आपल्या गृहिणींना नेहमीचा प्रश्न पडतो की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर तुम्ही हे व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. परत त्याच पॅनमध्ये मी तेल घातलं आहे आणि राई जिरं घालायचं. राई जिरं थोडं तडतडलं की मी इथे दोन बारीक कांदे चिरून घेतले, ते घालून घ्यायचे आणि कांदेसुद्धा चांगले तेलावरती परतून घ्यायचे. थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो.
कारण आता ओलसर कांदे आहेत, त्याच्यामुळे कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे मीठ घालायचं. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि इथे दोन बारीक टोमॅटो चिरून घेतली आहेत, तीसुद्धा घालून घेतली. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. थोडी कसुरी मेथी घातली. कसुरी मेथीने सुद्धा भाजीला छान बटरसारखी टेस्ट येते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली आहे. हे सर्व छान परतून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं आणि हे सर्व एकजीव करून चांगलं परतून घ्यायचं. ही छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये फ्राय केलेली वांगी घालून घ्यायची. वांगी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि वरून पाणी घालायचं. मी एक ग्लास पाणी घातलेला आहे आणि आता मिक्स करायचा आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनटं स्लो गॅसवरती वांगी चांगली शिजवून घ्यायची. दुसऱ्या गॅसवरती मी फ्रायपॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा बडीशेप आणि थोडे मेथीदाणे घालून घ्यायचे. हे सर्व तेलामध्ये थोडंसं भाजलं गेलं की चिरलेली मिरची घालून घ्यायची. मिरचीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. ही आपण मस्त चटपटीत मिरची बनवणार आहोत. त्यानंतर मी इथे दीड चमचा बेसन घातलं आहे. बेसन आणि मिरची तेलावरती दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्यायची. बेसनचा कच्चटपणा निघून गेला पाहिजे आणि मिरचीसुद्धा आपली चांगली भाजली जाईल. गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते एक चमचा धणे पावडर, एक चमचा आमचूर पावडर घालून घेतली आहे आणि परत एकदा मिरचीमध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडी हळदी पावडर घालायची.
आणि लास्टला थोडं मीठ घालायचं आणि ही मिरची परत एकदा चांगली परतून घ्यायची. ही आपली मस्त चटपटीत अशी बेसन मिरची बनवून तयार झालेली आहे. ही मिरची खूपच टेस्टी लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता आपण वांग्यावरचं झाकणसुद्धा काढूयात. वांगीसुद्धा छान शिजलेली आहेत. वरून मी दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट घालते. दाण्याचं कूट घातल्यामुळे सुद्धा भाजीला छान अशी टेस्ट येते आणि थोडं पाणी घालते. बेसन मिक्स करून घेतला आणि परत थोडंसं पाणी घातलं आहे, कारण मला हे घट्ट वाटत होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून परत एकदा दोन मिनटं झाकण ठेवायचं. दोन मिनटानंतर आपली मस्त वांग्याची भाजी बनून तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही वांग्याची भाजी बनून तयार आहे. आता आपण जेवण वाढूयात. आज आपण जेवणामध्ये बनवलेलं आहे भात, मसूरची आमटी, वांग्याची भाजी, चटपटीत बेसन मिरची आणि भाकरी. तुम्ही अशा सोप्या पद्धतीने अगदी साधं सिंपल रुचकर जेवण नक्की बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.